मंडळी बघा, मंडळी बघा, इथे पाहू शकतात, भेटवस्तू देत आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही गुल घेऊन आलेले आहेत आणि नारळ घेऊन आले, त्याचं कारण काय वाटतं आपण?
नवस बोललेलो होतो, तो आता नवस पुरा करतो.
ओके. मंडळी बघा, काकांनी नवस केला होता बजरंगबलींना, तर त्यांचा नवस पूर्ण झालेला आहे. तर इथे फूल आणि नारळ घेऊन आले होते, ते आता वाटप करणार आहेत सर्वांना. मंडळी बघा, आता पालखीची तयारी चालू आहे. पाहू शकतात आपले मित्रमंडळी आहे ना, पालखीची तयारी करायला घेतलेली आहे बघा. फुगे वगैरे लावायला घेतलेत बघा. इथे समोरच तुम्हाला दिसत असतील काम करताना सर्व पोरं. सजावट चालू आहे आता बघा.